महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस अधिवेशनात मांडणार महत्त्वाचा मुद्दा. 5 जुलै रोजी होणार महत्त्वाचा निर्णय. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अंगणवाडी सेविका भरतीत गैरव्यवहार, महिलांनी आमरण उपोषण घेतले मागे. आमदार हिकमत उढाण आणि महिला व बालकल्याण अधिकारी यांनी दिले आश्वासन.
घनसावंगी तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरतीमध्ये आर्थिक व्यवहार होऊन भरती करण्यात आल्याचा आरोप बालिका मुरलीधर शिंदे राहणार लिंबी, श्रद्धा नारायण दबडकर राहणार भादली, दीपाली विश्वनाथ बिलारे राहणार आंतरवाली टेंभू, सुरेखा ज्ञानेश्वर मोठे राहणार बाणेगाव या 4 गावातील महिलांनी केला आहे. घनसावंगी येथील महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोर जूनपासून अमर उपोषण सुरू केले होते. 26 जून रोजी उपोषणाच्या चौथ्या दिवशी आमदार हिकमत उढाण, जिल्हा व महिला बालविकास अधिकारी कोमल कोरे यांनी 5 जुलैपर्यंत चौकशी करण्याचे आश्वासन दिल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात या महिलांनी उपोषण मागे घेतले आहे. घनसावंगी तालुक्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस निवडक प्रक्रियेत येथील प्रकल्प अधिकारी व इतर महिला कर्मचाऱ्यांनी मिळून निवडीसाठी मीडियावर व्हायरल झाली होती. यामुळे या भरती प्रक्रियेबाबत एकच खळबळ उडाली आहे. महिलांची विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या उपोषण थांबविण्यासाठी आमदार उढाण यांनी उपोषणस्थळी आंदोलन करणाऱ्या महिलांची भेट घेतली. निवड प्रक्रियेबाबत चौकशी करण्यात येऊन कारवाई करण्यात येईल. तसेच अंगणवाडी आणि मदतनीस यांची भरती प्रकरणात अधिवेशनात लक्षवेधी हा विषय मांडणार असल्याचे उपोषणकर्त्यांना सांगितले. याशिवाय जिल्हा व महिला बालकल्याण अधिकारी कोमल कोरे यांनी देखील उपोषणस्थळी भेट देऊन या प्रकरणी चौकशी सुरू करण्यात आल्याचे महिलांना सांगितले.